आई भाड्याने देणे आहे हृदयस्पर्शी कथा. सुनीता न्यूजपेपरच्या ऑफिसमध्ये जाहिरात विभागात काम करत होती. नेहमीप्रमाणे आज देखील ती आपल्या जाहिरातींची व्यवस्थित मांडणी करून ती प्रिंटिंगला पाठवण्यात बिझी होती. अचानक तिच्या टेबलाजवळ साठ वर्षाच्या वयस्क बाई येऊन उभ्या राहिल्या. सुनीताचे लक्ष गेले. तिने बसायला चेअर दिली. त्या थकल्यासारख्या व हताश दिसत होत्या. त्यांना धापसुद्धा लागली होती. तिने लगेच त्यांना पाणी दिले. थोडं थांबून त्या बोल बोलल्या, मला जाहिरात द्यायची आहे. सुनीताने विचारले, कशा संदर्भात आहे? तुम्ही सांगा, मी पहिल्यांदा कच्चं लिहून घेते, मग आपण फेअर करूया. त्या थोड्या वेळ घुटमळल्या, मग कसा तरी औंढा गिळत त्या म्हणाल्या, आई भाड्याने देणे आहे. सुनीताचा हात थबकला. तिचा आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता. काकू, तुम्ही हे काय वेड्यासारखं म्हणताय? आई कधी कुणी भाड्याने देतं का? काकू मात्र पुढे बोलत होत्या. सुशिक्षित प्रेमळ मुलांचा सांभाळ करेल. अपेक्षा दोन वेळचे जेवण आणि राहायला छत, बस, आणखी काही नको. असे म्हणत काकूंनी डोळ्याला पदर लावला. पुढचे बोलणे शक्य होत नव्हते आणि अश्रूंचे ओघळ मात्र गालावरून वाहणे थांबायचं नाव घेत नव्हते. सुनीता लगेच चेअरवरून उठली. काकूच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला व म्हणाली, काकू चला आपण बाहेर जाऊन बसून बोलूया. काकूला घेऊन ती बाहेर आली. त्यांचा हात हातात घेऊन ती म्हणाली, मला सविस्तर सांगा, इतका जगावेगळा निर्णय का तुम्ही घेतला? आता काकू एक उसासा टाकून बोलू लागल्या, माझे नाव अनुराधा जोशी. मी सोळा वर्षाची असतानाच माझे लग्न झाले. घरात मोठे असल्याने सर्व जबाबदारी माझ्या ह्यांच्यावर होती. ह्यांची अर्धांगिनी म्हणून मी पण आनंदाने स्वीकारली. तीन भाऊ दोन बहिणी, सर्वांचे शिक्षण, लग्न केले. मात्र लग्न होताच सर्वांनी आपापले बिऱ्हाड वेगळे थाटले. खूप वाईट वाटले. पण हे म्हणाले, अगं आपले दोन मुले मुली आहेत, ते कधीही आपल्याला अंतर देणार नाहीत. तिघांचे लग्न करून झाले, सुना जावई आले, खूप आनंदी होतो आम्ही. हार्ट अटॅकचे निमित्त झाले आणि हे सुद्धा सोडून गेले. मी स्वतःला समजवले, मी एकटी कुठे आहे, मला सुना जावई नातवंड माझ्या भोवती तर गोकुळ आहे. पण काळाच्या ओघात दोन्ही मुलं वेगवेगळी राहायला लागली तरीसुद्धा मी समाधानी होते. कधी या मुलाकडे तर कधी त्या मुलाकडे. हे माझे शेवटचे दिवस अगदी आनंदात काढणार या विचाराने खुश होते. पण अचानक एक दिवस घरात मुलांची व सुनेची कुजबूज दिसली. मी आडोशाला उभी राहिली आणि कानावर पडले, आईला कुणाकडे ठेवायचे? माझा मुलगा समजावीत होता, अगं राहू दे तिला आपल्याकडे, आपल्याला मुलं मुलां आपल्या मुलांचा सांभाळ करेल. सून ल सून लगेच म्हणाली, नको, त्याकरिता आया ठेवते मी. उगाच त्यांची दुखणी खुपणी करणे मला जमणार नाही. त्यापेक्षा त्यांना वृद्धाश्रमात पाठवा. हे ऐकून धक्काच बसला व पायाखालची जमीन सरकली. मुलीला फोन केला.
तिच्या आठवणीच्या तिच्या अडचणीच्या काळात खंबीरपणे तिच्या पाठीशी उभी राहिले होते मी. वाटले तिला तरी माझी कदर असेल, पण ती बोलली, अगं मला माझ्या नवऱ्याने सासू सासऱ्यांनी घराबाहेर काढले तेव्हा तुझ्या मुलांनी नव्हते ठेवून घेतले मला. दादांच्या मुलाकडे जास्त ओढ असायची, तु ओढ दाखवायची. आता कुठे मला चार दिवस चांगले, तुझं ओझं मला नाही झेपणार, कारण मुलाला मी शाळेत पाठवले व निश्चित होऊन ऑफिसला जाते. तुला ठेवले तर काळजीत दिवस जाईल माझा. अगं जगू दे मला मनासारखं आता तरी, नाही तुला कसे ठेवू? तू बघ, परत प्रयत्न कर दादाकडे. दुसऱ्या मुलाने तर चक्क घर लहान आहे त्यामुळे मी राहिला राहिला तर त्यांना प्रायव्हसी मिळणार नाही असे बोलून दाखवले. हे सर्व ऐकले आणि आता पर आजपर्यंत केलेल्या त्यागाचा, निस्वार्थपणे उधळलेल्या प्रेमाचा पराभव झाला असे वाटले. खूप रडले. ठरवले आता इथे एक क्षण देखील थांबायचे नाही. कुणाला तरी माझी गरज असेल, एका आईची, म्हणून मी इथे आले. येवना सुनीताचे डोके पार सुन्न झाले होते. एका आईवर अशी वेळ यावी? तीन तीन धडधाकटी कमावती मुलं असून देखील या आईवर अशी वेळ यावी? ती जवळ जाऊन काकूच्या मांडीवर हळूच डोकं ठेवून म्हणाली, काकू, भाड्याने राहायची तुला गरज नाही. मला मात्र तुझी गरज आहे. खरंच मला आई हवी आहे. तू माझी आई होशील? मुलगी म्हणून मलाच भाड्याने घेणं, असे म्हणत सुनीताने काकूंना घेऊन फ्लॅटकडे निघाली, चेहऱ्यावर एक वेगळेच समाधान घेऊन. कथा कुणी लिहिलेली आहे, लेख कुणी लिहिलेला आहे, लेखक माहिती नाही, पण वाचून खरंच डोळ्यात पाणी आलं. कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.